पोलिसांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणं आमदार संजय गायकवाड यांना भोवलंय. गायकवाड यांच्या विरोधात buldhana शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी स्वतः फिर्यादी होत गायकवाड यांच्यावर गुन्हा दाखल केल्याचं बघायला मिळत आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी संदीप वानखेडे सध्या आपल्यासोबत आहेत. संदीप, आपण बघू शकतोय पोलिसांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलेलं होतं आमदार संजय गायकवाड यांनी, त्यांना ते चांगलंच भोवल्याचं दिसतंय. त्यांच्या विरोधात तक्रार दाखल सध्या झाली आहे.
हो गौरी, अगदी बरोबर आहे. खरं तर अर्जुन खोतकर आणि त्यांच्या मुलाला इंस्टाग्रामवरून जीवे मारण्याची धमकी आली असा प्रश्न जो आहे हा पत्रकार परिषदेदरम्यान आमदार संजय गायकवाड यांना विचारण्यात आला होता आणि त्यानंतर त्यांच्या तोंडून जे आहे हे पोलिसांच्या संदर्भात वादग्रस्त वक्तव्य जे आहे ते निघालं होतं. त्यानंतर मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील त्या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतली आणि संजय गायकवाड हे वारंवार अशा पद्धतीने वादग्रस्त वक्तव्य करत असतील तर एकनाथ शिंदे यांना सांगून त्यांना योग्य ती समज दिली जाईल आणि तरी देखील त्यांनी अशा पद्धतीने वादग्रस्त वक्तव्य केले तर त्यांच्यावर ऍक्शन घेतली जाईल अशी जे आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ऍक्शन घेतली होती. पण हे विधान केल्यानंतर ही प्रतिक्रिया मुख्यमंत्र्यांनी दिल्यानंतर काही तासातच buldhana शहर police ठाण्यात जे आहे हे आमदार संजय गायकवाड यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. police स्वतःच या बाबतीत जे आहेत हे फिर्यादी झालेले आहेत आणि काही तासानंतरच मुख्यमंत्र्यांनी प्रतिक्रिया दिल्याच्या काही तासानंतरच हा गुन्हा दाखल झाल्याने जे आहे ते चर्चेला उधाण आलेलं आहे. आज खरं तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे buldhana दौऱ्यावर आहेत आणि अशातच हा गुन्हा दाखल झाल्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार जे आहेत ते संजय गायकवाड आहेत आणि आज नेमकं काय त्या विषयावर चर्चा होते, एकनाथ शिंदे त्या संदर्भात काही बोलतात का किंवा मग आपल्या भाषणामधून आमदार संजय गायकवाड यांना सांभाळून बोलण्यासंदर्भात काही सूचना करतात का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं असणार आहे. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिवसेनेचे आमदार केलेल्या या कारवाईमुळे, घेतलेल्या या ऍक्शनमुळे भाजप आणि शिवसेनेचे संबंध आता काही प्रमाणात जे आहे ते गढूळ होतात का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं असणार आहे. गौरी.
नक्कीच संदीप, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. दरम्यान महाराष्ट्र पोलिसांसारखं अकार्यक्षम डिपार्टमेंट जगात कुठेच नाही असं म्हणत गायकवाड यांनी पोलिसांचे वाभाडे काढलेले होते. police छापेमारी टाकून 50 लाख पकडतात पण दाखवतात फक्त 50,000च अशा शब्दात आमदार संजय गायकवाड यांनी गंभीर आरोप केलेले होते. संजय गायकवाड यांच्या या विधानानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अशी विधानं खपवून घेणार नाही असा इशारा दिलेला होता.
अरे police सारखं तर अकार्यक्षम डिपार्टमेंट भारतात म्हणजे आपल्या जे महाराष्ट्रात हे जगात कुठंच नसतं.
Police department म्हणजे कोणताही शासनाने कायदा केला की यांचा एक हप्ता वाढला, गुटखा बंदी केली की यानं गुटखा तयार यांचा हप्ता वाढला, दारू बंद केली की यानं चालू करायची हप्ता वाढला. या राज्यातल्या पोलिसांनी, देशातल्या पोलिसांनी जर इमानदारीने काम कधी केलं ना तर या जगातली सगळी गंदगी खतम होऊ शकते. यांनी फक्त प्रामाणिकपणे आपलं कर्तव्य सदर शना खलनी करणं आहे एवढं फक्त यांनी चांगलं जर केलं ना तर सगळी गुन्हेगारी खतम होते.
मला असं वाटतं की पोलिसांच्याबद्दल असं बोलणं योग्य नाही आहे आणि मी स्वतः शिंदे साहेबांना सांगणार आहे की त्यांना कडक समज द्या, हे असं चालणार नाही, हे योग्य नाही आणि वारंवार जर ते असं बोलत असतील तर त्याच्यावर ॲक्शन घेतली जाईल.
या मताशी आम्ही कोणीही सहमत नाही. महाराष्ट्र police, मुंबई police यांची एक वेगळी आख्यायिका आहे, वेगळा त्यांचा एक मोहरा आहे. त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये काम करून दाखवलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांचा जर काही गैरसमज झाला असेल तर आम्ही सगळे त्यांच्याशी बोलू, परंतु महाराष्ट्र police आणि मुंबई police याबद्दल आम्हाला सगळ्यांना अभिमान.